नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगेमळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. नवीन वर्षाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज दिनांक 1 जानेवारी. मित्रांनो, मी दिनांक 27 व 29 डिसेंबर रोजीच्या अंदाजात दिनांक 1 जानेवारी रोजी मुंबई व उपनगरात, पालघर, डहाणू तसेच नाशिक, नंदुरबार, पुणे या जिल्ह्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहण्याची शक्यता असून यापैकी काही ठिकाणी स्थानिक वातावरणानुसार पावसाचे तुरळक थेंब पडण्याची शक्यता सांगितली होती व सांगितले होते की जर नूतन वर्षाच्या प्रारंभी असे पावसाचे थेंब पडले तर आगामी काळासाठी पावसाबद्दल ही चांगली बातमी ठरू शकते. त्याप्रमाणे आज मुंबईमध्ये पावसाचे थेंब नाहीतर चक्क पाऊसच पडला आहे व तो पण राज्याच्या राजधानीमध्ये पाऊस पडला असून त्यामुळे ही आगामी काळासाठी चांगली बातमी ठरू शकते. यासोबत रायगडमध्ये पण पाऊस पडला आहे. तसेच वातावरणात सध्या बदल होत असून उद्या दिनांक 2 ते 6 जानेवारी दरम्यान राज्यात भाग बदलत हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहण्याची शक्यता राहील. यापैकी पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर तसेच कोकणात या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या विभागात एखादे दुसरे ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झाले तरच त्या भागापुरते पावसाचे तुरळक थेंब पडण्याची शक्यता राहील. जर स्थानिक वातावरण तयार झाले नाही तर पावसाचे थेंब पडण्याची शक्यता कमी राहील. तसेच आज व उद्या नंदुरबार, नाशिक, डहाणू, पालघर, मुंबई उपनगरात, पुणे, सातारा, कोल्हापूर तसेच कोकणात थंडीचे प्रमाण जास्त राहील. दिनांक 5 जानेवारीपासून पुढील काही दिवस विदर्भात व मराठवाडा येथे थंडीमध्ये वाढ होण्याची शक्यता राहील. तसेच राज्यात थंडीचे प्रमाण कमी असले तरीही थंडी जाणवेलच. तसेच उद्या व परवा राज्याच्या पश्चिम भागात जास्त दाट धुके राहण्याची शक्यता राहील. तसेच 4 जानेवारी रोजी खानदेश, नाशिक, पुणे व विदर्भात काही ठिकाणी धुके राहण्याची शक्यता राहील. तसेच दिनांक 16 जानेवारी रोजी एक प्रभावी WD उत्तर भारतातील जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड या राज्यातून जाण्याची शक्यता असून त्याच्या प्रभावामुळे त्या राज्यात बर्फवृष्टी होण्याची शक्यता राहील. तसेच त्याच्या प्रभावामुळे उत्तर भारतासहित आपल्या राज्याच्या काही भागात, विशेष करून उत्तर महाराष्ट्रात व विदर्भात हवामान ढगाळ राहण्याची शक्यता असून स्थानिक वातावरणानुसार एखादे दुसरे ठिकाणी तुरळक पावसाची शक्यता राहील. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.